सोलापूरच्या सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सर्वांचीच वाताहत झाली. शेतीचं नुकसान झालंच, पण त्याबरोबर हजारो घरं पाण्याखाली गेली. पुराच्या पाण्यात विद्यार्थ्यांची दप्तरं भिजली, वाहून गेली. आपलं प्रिय दप्तर हरवल्याचं दुःख विद्यार्थ्यांना झालं. या विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवी ऊर्जा मिळावी यासाठी गरजूंच्या आणि मित्रपरिवारांच्या सर्वतोपरी मदतीसाठी स्थापन झालेल्या कोल्हापूरच्या ऊर्जा मैत्री परिवाराने लोकांना आवाहन केलं आणि समाजातील विविध घटकांनी 2.75 लाख रुपये रक्कम काही दिवसातच जमा केली. या निधीतून 500हून अधिक विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबर, पट्टी, सॅनिटरी नॅपकिन्स आणि इतर आवश्यक शैक्षणिक साहित्य असलेली किट्स वाटप करण्यात आली. शिक्षण थांबता कामा नये, कितीही संकटे आली तरी विद्यार्थ्यांच्या हातात वह्या, पेन्सिल असायलाच हव्यात, या भावनेतून लोकराजा ऊर्जा मैत्री परिवाराने एक हृदयस्पर्शी सामाजिक उपक्रम हाती घेतला. सोलापूर जिल्ह्यातील पूरबाधित गावांमधील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट वाटप करून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर आणली. या उपक्रमासाठी अनेक हात गेल्या काही दिवसांपासून मेहनत घेत होते. 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 5 वाजता सर्व सदस्य दसरा चौक येथे एकत्र आले. छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ट्रकसह सोलापूरकडे रवाना झाले. या प्रवासात प्रथम मोहोळ तालुक्यात, उत्तर सोलापूर तालुक्यात, दक्षिण सोलापूर तालुक्यात तसेच जुने सोलापूर येथील प्रार्थना फाउंडेशन संचलित प्रार्थना बालग्राम या वंचित, निराधार आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कार्य करणाऱ्या संस्थेला सॅनिटरी पॅड्स बॉक्स आणि शैक्षणिक किट्स देण्यात आले. उपक्रमाचा शेवट ग्रामपंचायत घाटणे, तालुका मोहोळ येथे 98 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येऊन समारोप झाला. पूरग्रस्त भागात प्रत्यक्ष जाऊन विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू पाहून सर्व सदस्यांनी पुढील काळातही अशाच उपक्रमांचं सातत्य राखण्याचा निर्धार व्यक्त केला. समाजातील अशा संवेदनशील कार्यासाठी लोकराजा ऊर्जा मैत्री परिवाराचं सर्वत्र कौतुक होत आहे.